अघोरी पूजा काय असते हे कोणाला दुसऱ्याला विचारू नका, मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर विचारा. अघोरी पूजेमध्ये पीएचडी केलेली आहे.
महायुतीमधील दोन पक्षांमध्ये वाद पाहायला मिळतो. भरत गोगावलेंनी एक अघोरी पूजा केली असा खळबळजनक दावा वसंत मोरेंनी केला आहे.
एक लक्षात घ्या, अघोरी पूजा काय असते हे कोणाला दुसऱ्याला विचारू नका, मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर विचारा. अघोरी पूजेमध्ये पीएचडी केलेली आहे. कुठे काय त्याचं कॅलेंडर मी दाखवू शकतो, कोण बुवा कुठे आणलं जातं, काय कुठे कापलं जातं. म्हणून अघोरी पूजाचे आरोप आमच्या गोगावलेजींवर करण्या अगोदर उबाठावाल्यांनी थोडा आपल्या मातोश्रीमध्ये बसलेल्या मालकाला विचारावं, बाबा अघोरी पूजा नेमकं काय? उद्धवजी, तुम्ही किती वेळा अघोरी पूजा केलेली आहे, कुठे केलेली आहे, त्यासाठी किती काय, कधी मीठ काय सोडलं, कधी दुसरं काय सोडलं, कर्जतच्या त्या फार्म हाऊसमध्ये जमिनीच्या खालती काय काय पुरलेलं आहे हे. म्हणून अघोरी पूजा बोलण्या अगोदर ना थोडं उद्धवजींना जर तो विचारलं असतं तर त्यांनी फार डिटेलमध्ये सांगितलं असतं. महा- तज्ज्ञ आहेत उद्धवजींना, त्या अघोरी पूजेमध्ये तज्ज्ञ आहेत, म्हणून थोडं त्यांच्याशी बोलावं आणि मग आमच्या मंत्री महोदयांवर अघोरी पूजेचा आरोप करावा.